रोजगार असेल, नवोन्मेष असेल, तंत्रज्ञान असेल, तुम्ही म्हणालात तसं AI असेल, तर यामध्ये कशा स्वरूपाचं परिवर्तन आपल्या राज्यामध्ये येऊ शकतं या सगळ्या करारांमुळे?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण तंत्रज्ञानामुळे जगातल्या उद्योगांचं स्वरूपही बदलतंय आणि ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्र म्हणतो किंवा ज्याला आधारभूत असणारं सेमीकंडक्टर क्षेत्र म्हणतो किंवा ज्याला आधारभूत असलेलं अणुऊर्जा किंवा ग्रीन हायड्रोजन पासून वीज निर्मिती असतो, हे जे क्षेत्र आहे त्याच्यासाठी फक्त तुम्हाला जमीन देणं किंवा सवलती देणं एवढं अपेक्षित नाहीये. त्याच्यासाठी तुमच्याकडची पायाभूत सुविधा कशा आहेत, वीज निर्मितीची प्रक्रिया कशी आहे, एकूणच पारदर्शकता किती आहे, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि त्यामुळे यावर्षी जे सामंजस्य करार महाराष्ट्र सरकारनी इतर सगळ्या खाजगी कंपन्यांबरोबर तसंच इतरांबरोबर केले, त्याच्यामध्ये खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दृष्टीने डेटा सेंटर असेल, इनोव्हेशन सिटी असेल किंवा मग याच्यामध्ये ग्रीन हायड्रोजन असेल, सस्टेनेबिलिटी असेल, वातावरणातील बदल असेल, या क्षेत्राचा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर समावेश होता. याच्याशिवाय जे पारंपरिक उद्योग क्षेत्र आहेत, ज्याच्यामध्ये काही भारतीय कंपन्या होत्या, अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या होत्या, त्यांनीही महाराष्ट्रासोबत करार केले, ज्याला GCC म्हणतात, ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर म्हणतात, ते आज एक मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि या क्षेत्रामध्ये भारतात महाराष्ट्र हे नेतृत्व करत आहे. आणि त्यामुळे या दृष्टीनेही महाराष्ट्राचं हे जे करार झाले त्याच्यामध्ये हेही या क्षेत्राचंही त्याच्यामध्ये महत्वाचं योगदान आहे.
बरोबर आहे. त्याचवेळी त्यांनी आपल्या मुख्यमंत्री